नमस्कार श्रोते हो, Kshitij Magazineच्या अष्टपैलू अत्रे या मालिकेत तुमचे स्वागत आहे. मराठी साहित्य आणि आचार्य अत्रे हे एक वेगळेच समीकरण आहे. मराठी जगातील नावाजलेले सर्वांचे लाडके लेखक, नाटककार, संपादक, पत्रकार, मराठी हिंदी चित्रपट निर्माते, शिक्षणतज्ज्ञ, राजकारणी, वक्ते असे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले आचार्य अत्रे यांनी आपल्या सर्वांच्या मनात एक विशेष जागा निर्माण केली आहे. मागील भागात आपण त्यांच्याबाबत थोडक्यात माहिती जाणून घेतली असून या भागात आपण त्यांच्या शिक्षण क्षेत्रामधील कामगिरीबाबत जाणून घेणार आहोत. आचार्य प्र के अत्रे यांनी आपल्या जीवनाची सुरुवात शिक्षक म्हणून केली. ते हाडाचे शिक्षक होते. शिक्षण क्षेत्रात त्यांनी अनेक नवनवे प्रयोग केले. महाराष्ट्रातील एक नामवंत शिक्षणतज्ञ म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. श्रोते हो, आचार्य अत्रे हे मूळचे शिक्षण क्षेत्रातील. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आधी मुंबईमध्ये सँडहर्स्ट हायस्कूलमध्ये ते शिक्षक होते. नंतर पुण्यात आल्यावर कॅम्प एज्युकेशन सोसायटीचे ते हेडमास्टर होते. नवयुग वाचनमाला किंवा अरुण वाचनमाला तर आपल्या सगळ्यांना परिचित आहेच. आचार्य अत्रे यांचे काका M E S Waghire high school Saswad येथे शिक्षक होते. सासवडच्या एम ई एस वाघिरे हायस्कूलमधून त्यांनी प्राथमिक व उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. एकोणीसशे एकोणवीस मध्ये फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी मॅट्रिक पूर्ण केले. पुणे विद्यापीठातून त्यांनी कला शाखेची पदवी पूर्ण केली. पदवीनंतर अत्रे यांनी शाळेत शिक्षक म्हणून काम केले. त्यांनी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये लंडन विद्यापीठातून टीडी म्हणजे शिक्षक पदविका केली. भारतात परत येण्यापूर्वी त्यांनी सिरिल बर्ट यांच्या हाताखाली प्रायोगिक मानसशास्त्राचा अभ्यास केला आणि हॅरो येथे अध्यापन केले. श्रोते हो, आचार्य अत्रे यांनी मुंबईत पहिले सहा महिने सँडहर्स्ट हायस्कूलमध्ये इंग्रजी व गणित शिकवले. नंतर रॉबर्ट मनी स्कूलमध्ये एक महिना वर्ग शिक्षक व त्यानंतर फोर्ट मधल्या न्यू स्कूल म्हणजे भरगा न्यू हायस्कूलमध्ये संस्कृत शिक्षक म्हणून नोकरी केली. त्यांनी पुण्यामध्ये कॅम्प एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत अठरा वर्षीय मुख्याध्यापक म्हणून लौकिक मिळवला व शाळेचा मोठा विस्तार केला. त्यावेळी त्यांना पस्तीस रुपये पगार होता. ही शाळा आचार्य अत्र्यांच्या नाट्यलेखनाची, समाजसेवेची प्रयोगशाळाच होती.
जातीभेदाच्या भिंती फोडण्याचा मंत्र अत्र्यांना या शाळेतच मिळाला. जून एकोणीसशे चोवीस साली मुंबईच्या सरकारी ट्रेनिंग कॉलेजमध्ये शिक्षणशास्त्राचे प्रशिक्षण घेऊन बीटी परीक्षेत वर्गात प्रथम आले व त्यानंतर एकोणीसशे सत्तावीस ते एकोणीसशे अठ्ठावीस सालच्या दरम्यान इंग्लंडला टीचर्स डिप्लोमा मिळवला. पुण्यात राजा धनराज गिरजी व मुलींची आगरकर हायस्कूल यांची स्थापना केली. प्राथमिक शाळेसाठी नवयुग वाचनमाला व दुय्यम शाळेसाठी अरुण वाचनमाला या दोन क्रमिक पुस्तकांच्या माला लिहिल्या. एकोणीसशे सदतीस साली पुणे नगरपालिकेत निवडून आल्यानंतर शिक्षकांसाठी गांधी ट्रेनिंग कॉलेज काढलं. डिग्री ते विश्वविद्यालयापर्यंत आचार्य अत्रेंचे धडे क्रमिक पुस्तकात होते. श्रोते हो, तुम्हाला माहित आहे का, आचार्य अत्रे यांनी विद्यार्थ्यांसाठी कोर्टात साक्ष देखील दिली आहे. हा किस्सा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासदादा पवार यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितला. खर तर उल्हासदादा पवार हे आचार्य अत्रेंची भाषणं ऐकलेली व्यक्ती, पण हा किस्सा त्यांच्या आईच्या मामांचा आहे. उल्हासदादा पवारांच्या आईचे मामा म्हणजे शंकरराव जाधव हे कॅम्प एज्युकेशन सोसायटीच्या शाळेतील आचार्य अत्रेंचे विद्यार्थी होते. शंकरराव जाधव आणि त्यांचा मित्र बबनराव अवताडे यांनी ब्राह्मण ब्राह्मणेतर वादावर एक छोटीशी कादंबरी लिहिली होती. इश्श मेला नवरा असं त्या कादंबरीचं नाव. कादंबरीची कथा ब्राह्मण विरोधी होती, त्यामुळे वाद झाला आणि तो कोर्टापर्यंत पोहोचला. या विद्यार्थ्यांच्या बाजूनं साक्ष द्यायला कोणीच पुढे येईना. शेवटी शिक्षक म्हणून आचार्य अत्रे पुढे आले आणि त्यांनी साक्ष दिली. पत्रकारिता, राजकारण, समाजकारण करण्याआधी आचार्य अत्रे हे मूळचे शिक्षण सेवक होते असं उल्हासदादा सांगतात. विद्यार्थ्यांना हसवता हसवता ते रडवत असत. पुढे शिक्षण क्षेत्र सोडून ते स्वातंत्र्य चळवळीत आले आणि काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. श्रोते हो, आचार्य अत्रे हे आदर्शवादी शिक्षक होते. उत्तम शिक्षक असल्यामुळे त्यांनी अनेक क्षेत्रात उत्तुंग कामगिरी केली. श्रोते हो, आजच्या भागात आपण आचार्य अत्रे यांच्या शिक्षण क्षेत्रातील कामगिरीबाबत जाणून घेतले असून आपण त्यांच्याबद्दल येणाऱ्या काळात अजून जाणून घेणारच आहोत. तोपर्यंत तुमची रजा घेते. लवकरच भेटू एका नवीन भागासोबत. धन्यवाद.